हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? माहीत असणार. तर चला, आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे माझं सकाळचं रुटीन. त्याचबरोबर मी आज म्हणजे काय माझ्या रुटीनमध्ये चेंजेस केलेले आहेत त्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी स रात्रीच मेथीदाणे, अर्धा चम्मच मेथीदाणे एका तांब्यामध्ये भिजवून ठेवले होते, जेणेकरून सकाळी उठून मस्त असे गरम करायचे आणि उकळून पिऊ पण शकता, पण जास्त कुणाला कडू म्हणजे हवं नसेल, पण मग त्यातले जे न्यूट्रिशन असतं ते सर्व उतरले असतं, तरी पण थोडं नॉर्मल असतं कडू. पण ज्यांना लईच कडू प्यायचं असेल तर त्यांनी उकळून घ्यायचं पाण्याला, मग थोडं नॉर्मल होऊन द्यायचं, मग त्यानंतर ना तुम्ही पिऊ शकता ते पाणी. आणि तर मेथीदाण्याचे फायदे असंख्य आहेत, काय सांगायलाच नको इतके मेथीदाण्याचे फायदे. ज्यांची शुगर आहे त्यांनासुद्धा खूपच चांगलं आहे, त्यांची शुगर कमी होते. परत त्यात जास्त प्रमाणात फायबर आहे आणि त्याचप्रमाणे आपलं जे मेटाबॉलिझम असतं ते सुद्धा फास्ट करण्यासाठी उपयुक्त आहे. तर मेथीदाणे खूपच चांगले आहेत, तुम्ही सुद्धा उपयोग करा. आणि वजन कमी करण्यासाठी अत्यंत म्हणजे का कामगार करण्यासारखे आहे मेथीदाणे. तर त्याने आपलं शरीरसुद्धा स्वच्छ होतं, रक्तसुद्धा साफ होऊन जात असतं आणि कंबरदुखी, पायदुखी काय असेल ते सर्व आपलं पेन वगैरे सर्व कमी होऊन जातं मेथीदाण्याने. तर बघू शकता मी आता मस्त ते जेवढं हवं आहे तेवढं मी नॉर्मल गरम करून माझं पिलेलं आहे. आणि एक तांब्या भरून पाणी पित असते मी दररोज. तर थोडं उरलेलं होतं ते सुद्धा मी गरम करून घेतलं आणि ते सुद्धा पिऊन घेतलं. तर हे पाणी मी सकाळी उठल्याबरोबर पित असते बिना ब्रश वगैरे करता. आणि त्यानंतर लगेच फ्रेश वगैरे होऊन आणि आपल्या घरातले थोडे जे कामं आहेत ते मी पहिलं आता आवरून घेत आहे, जे बिछाना वगैरे घडी घालायचे असतात ते. आणि बघा मयंक आरवला मी कार्टून लावून दिलं होतं, तर ते कसे गपचूप बघत बसलेले. मयंक बघितलं का किती मस्त बसलेला आहे. तर मी आता बिछाना वगैरे सर्व व्यवस्थित असं व्यव ठेवून देणार आहे. त्यानंतर ना माझं पुढचं रुटीन तुमच्यासोबत अजून मी शेअर करेल. आणि आता झाडू वगैरे मारून घेते आहे. तर सकाळी उठल्याबरोबर आपल्या घरातले जे म्हणजे हे जे बेसिक कामं असतात ते करून घेतले की त्यानंतर ना आपल्याला दुसरे कामं करण्यामध्ये सुद्धा मन लागतं आणि करूशी वाटतं. आणि तेच खरकट आणि ते घाणीमध्ये राहून आपल्याला करायला जमत नाही आणि ते चांगलं पण नसतं. तर सर्वात पहिला कचरा बाहेर काढणं खूप महत्त्वाचं असतं सकाळी उठल्याबरोबर. आणि त्यानंतर मी लावत आहे आता हीटर.
तर मी आता तयार झालेली कपडे वगैरे घालून आणि आता व्यायाम करायचा आहे. खूप दिवसांनी आता व्यायाम करत आहे मी. तर बघू आता अंग दुखेल का काय, म्हणजे फर्स्ट टाइम तर दुखतंच, पण मग जास्त नाही, थोडंसंच करणार आहे. कारण की सवय घालण्यासाठी रोज विचार करते करल आज करेल उद्या करेल, पण मग आज विचार केला फायनली आज करायचंच आहे, काय पण होऊन जाऊ दे, फक्त थोडीशी मेहनत घ्यायला लागते बस, बाकी काय नाही. तर चला आता करूया आपण व्यायाम.
तर म्हणतात ना, आपण स्वतःहून म्हणजे कोणत्या पण गोष्टी मनात ठेवल्या ना त्या गोष्टी करूशी वाटतात आणि आपण उगाच म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला करूशी वाटत नाही आणि ते करू करायला जातो तर ते करूच वाटत नाही. त्यामुळे पहिला आपल्याला एक दोन दिवस तयार व्हायला लागतं मनाला, त्यानंतर आपण पुढच्या गोष्टी कंटिन्यू करता येतं आपल्याला. तर इथं बघू शकता मयंक आरव पण माझ्यासोबत कसा व्यायाम करत होता. आणि आज रविवारचा दिवस असल्यामुळे कसं आहे ना, पोरांना सुट्टी होत्या आणि इतकं डिस्टर्ब करत होते ना, काही सांगायलाच नको. तर मयंक पण बघा कसं डान्स करतोय आता माझ्यासोबत. <laughs> पण मग आज थोडाफार केला आणि सवय माझी खूप दिवसापासून गेलेली होती, त्यामुळे जरासं अवघड म्हणजे खूप थकल्यावानी होत होतं मला.
तर माझी जास्त करून चरबी आपली जी कमरेला आणि नितंब भागाला वगैरे आणि हाताला वगैरे जास्त जमा झालेली आहे.
आणि
आणि माझ्या हाईटनुसार माझं वजन म्हणजे पन्नासच्या म्हणजे पन्नासपर्यंत असायला हवं, पण आता सध्या ना खूप वाढून गेलेलं आहे, कारण की काय पण म्हणजे खाल्लेलं आहे, काय विचार नाही केलेलं आहे, साखर गोड भरपूर प्रमाणात खाल्लं आहे आणि जे वाटेल ते मनाला म्हणजे मनसोक्त खाल्लेलं आहे. <laughs> जे मी पहिला वजन कमी केलं ते परत कवर झालेलं आहे पहिल्यासारखंच. त्यामुळे आता एवढी मेहनत घ्यायला लागते मला, पण मी घेणार आणि करणार, तुमच्यासोबतच राहणार. तुम्ही पण बघसाल, बारीक झालं तुम्ही स्वतः विचारसाल की बाबा कसं झालं काय नाही. तर बघू शकता आता थोडे थोडे जे जे माझ्या लक्षात आहे व्यायाम ते मी करत आहे. त्याचबरोबर सूर्यनमस्कार करणार आहे. तर सूर्यनमस्कार मी तीन घातलेले ह्यावेळेस, तर आता मी हळूहळू सूर्यनमस्कार वाढवणार आहे. सूर्यनमस्कार सुद्धा खूप चांगला असतो बघा योगामधला एक भाग. आणि हे आपल्याला वजन कमी करायचं म्हणूनच नाही, आपलं एक डेली रुटीन करून घ्यायचं, आपल्या स्वतःसाठी आपण एक घंटा द्यायचा. दिवसभर तर आपण चोवीस तास कामं असतात आपल्याला, म्हणजे झोपेस्तोवर आपले कामं चालू असतात. त्यामुळे स्वतःसाठी एक तास तरी द्यायचाच आहे, कारण की आपण तसं पण रिका तर एक दहा मिनटं तरी केला असेल मी फक्त व्यायाम, पण मग काय पोरं मध्ये मध्ये करताय. उद्या जरा लवकर उठेल, रोज प्रयत्न असतो लवकर उठायचा, पण उठायचं होतच नाही आहे. पण उद्या नक्की ट्राय करणार आहे मी लवकर उठण्यासाठी. आणि आता तेवढंच व्यायाम केला तरी पण असं हो गरम होतंय खूप, घाम सुटलेला आहे अंगात पण खूप अशी घाम सुटलेला आहे आणि मस्त वाटतंय. पण मग काय आता पोरांमुळं ना जमत नाही आहे, ते मध्ये मध्ये करताय खूप जास्त, त्यामुळे. पण आता करायचंच आहे, काय पण होऊ दे करायचंच आहे. आता मी एक म्हणजे चॅलेंज करणार आहे, एकवीस दिवसापर्यंत मी कंटिन्यू करणार आहे. आणि एकवीस दिवस तुम्हाला डेलीचे माझे जे पण मी काय रुटीन असेल माझं खायचं वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला हे करायचं असेल, वेट लॉस करायचं असेल तर सर्वात पहिला तर माझी पण ह्या सर्व आदत आहे, मी पण ते आजपासून सोडणार आहे आणि ते तुमच्यासोबत पण मी शेअर करणार आहे की बाबा मी काय सोडलं काय नाही. तर मी सर्वात पहिला तर तर आपल्याला वेट लॉस करायचं असेल तर सर्वात पहिला आपल्याला साखर ही पूर्णपणे सोडायची. सर्वात मेन पॉईंट तोच असतो, कारण की आपल्याला चाय प्यायची खूप सवय असते. तर तुम्ही चाय प्यायचा असेल तर गुळाचा प्यायचा. मी पण पहिला माझं बहात्तर किलो वजन होतं पहिला, म्हणजे तेव्हा मयंक माझा होता सहा महिन्यात होता मयंक त्यावेळेस त्यावेळेस मी केला होता डाएट प्लॅन आणि मी दहा किलो वजन कमी केलं होतं. आणि ते मी कसं केलं होतं त्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते पण अगदी दोन महिन्यामध्ये काहीतरी मी दहा किलो वजन कमी केलं होतं आणि मला स्वतःला आश्चर्य झालं होतं की बाबा कसं काय इतकं दहा किलो वजन कमी केलं मी. तर मी तुमच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करणार आहे आणि आपल्याला कसं काय खायचं आहे ते पण, आणि मी माझं स्वतःचंच माझं जे अनुभव आहे आणि मी कसं करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर घाम बघा कसं सुटलेला आहे. आणि व्यायाम वगैरे केला, डायटिंग वगैरे केला ना, चेहरा ग्लोसुद्धा म्हणजे छान येत असतो बघा. आणि आता मी डाएट वगैरे सोडून दिलं होतं, जे पाहिजे ते खाल्लंय मन भरून <laughs> आणि परत वजन माझं वाढलेलं आहे. आता मला असं वाटतंय तरी सत्तरच्या आसपास झालेलं आहे माझं वजन. चेहरा पण खूप मोठा झालेला आहे आणि शरीरसुद्धा मला स्वतःला म्हणजे खूप वजन वजन वाटतंय, भारीपणा वाटतोय. तर बघते मी वजन काटा इथं कुठे भेटलं तर वेट करून मी तुमच्यासोबत ते पण शेअर करेल. आणि त्याचबरोबर चला आता टाईम झालेला आहे, नऊ वाजलेले बघा. आज थोडा लेट झाला कारण की ना रात्रीच्याला लेट होतोय ना झोपण्यासाठी, त्यामुळे मला सकाळी उठू उठूशी वाटत नाही असं झालेलं आहे. पण मग आता उद्या काय पण होऊ दे, आता रोज लवकर उठायची सवय लावून घेणार आहे मी. आणि त्याचबरोबर आता साखर तर आपल्याला बंद करायची, त्याबरोबर जेवण जे आहे जेवणसुद्धा आपल्याला कमी क्वांटिटीत खायचं आहे. आपण दोन चपात्या खात असेल तर एकच चपाती खावा, ते पण बिना तेलाची फुलकेवाली चपाती खायची आपल्याला, म्हणजे जेणेकरून लवकर वजन कमी पण होईल आणि आपल्याला सुद्धा चांगलं वाटेल. तर झोप आपली पूर्ण झाली पाहिजे, आठ घंटे तरी, किमान आठ ते सात घंटे तरी आपली झोप पूर्ण झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्याला जास्त मसालेदार जेवण करायचं नाही आहे, साधं सिंपल करायचं. आणि मेन सर्वात मेन म्हणजे काय, रात्री आपल्याला जेवण अगदी कमी करायचं आहे, ते पण सात वाजेच्या पहिला. जे कामाला वगैरे जात असतील तर त्यांनी आठ वाजेपर्यंत लास्ट, कारण की आपण जेवढं लेट करू तेवढं आपलं म्हणजे जे पचण्याची जी क्रिया असते ती मंदावते. म्हणून जसं आपलं सूर्य उगवतो तसं आपलं खायचं सुरुवात करायला हवी. आणि जेव्हा सूर्य मावळतो त्यानंतर आपल्याला काहीच खायला नाही पाहिजे. जास्तीत जास्त सात वाजेच्या आत आपल्याला क खाऊन वगैरे घ्यायला लागेल. आणि मी पण पहिला तेच करायची, सहाला खायची, साडेसहाला खायची. आणि ते पण काय खायची, वाटी भरून डाळ किंवा सॅलड असं वस्तूच खायची मी. जेवण अजिबात नाही, भात नाही, चपाती नाही, मी काहीच खात नव्हती. खूप मस्त वजन कमी झालं होतं, का कळालं सुद्धा नव्हतं वजन कसं काही कमी झालं. तर सकाळ सकाळी कुणाला आठवण येत होती माझी, काय माहिती उचक्या येता इतक्या. चला आता देवपूजा पण करायची मला. आज खूप दिवस झाले देवपूजा पण केली नव्हती. पाणी ठेवलेलं आहे हीटरमध्ये गरम करायला. आता पाणी गरम झालं असेल, आता आंघोळ आंघोळ वगैरे करते, मग नाश्ता सॉरी देवपूजा देवपूजा करते, त्यानंतर नाश्ता वगैरे करेल. काय माहिती उचके इतकं काय येतं मला. तर चला आता आंघोळ वगैरे करून भेटते तुमच्यासोबत. तर चला आता बघूया आपलं ट्रान्सफर कसं होतं.
तर आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता करत आहे दिवाबत्ती. कारण की देवसुद्धा मी गावाला गेलती तेव्हापासून देवपूजा वगैरे काहीच नव्हती. तर देवपूजा वगैरे केल्यावर बघा मन खूप प्रसन्न होतं, घरातलं वातावरण एकदम चेंज होऊन जातं, एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं बघा आपल्याला सर्व गोष्टी. तर बाहेर मस्त अशी मी रांगोळी वगैरे काढली आणि त्याच्यावर मस्त असं कुंकू हळद कुंकू टाकलं आणि कुणाच्या पायाखाली यायला नाही पाहिलं असं तुम्ही टाका जपून. आता आमच्या ह्या साईडला तर कोणच नसतं.
तर माझी देवपूजा वगैरे मस्त अशी झालेली आहे. आता वाजले दहा. आता चला नाश्ता वगैरे काहीतरी करून घेते.
तर आता सर्व गोष्टी झाल्यानंतर ना मी आता किचन वगैरे आवरून घेत आहे. तर रात्रीचे भांडे वगैरे होते ते सुद्धा मी आवरून घेतले. त्याचबरोबर आता किचन वगैरे पुसून सर्व गोष्टी क्लीन करून त्यानंतर ना नाश्ता वगैरे करणार आहे. कारण की कसं आहे, रात्रीची जी नकारात्मक असते ती सर्व आपल्या किचनवर सर्व घरात बसलेली असते, त्यामुळे केर कचरा सर्व पहिला काढून टाकायचा, त्यानंतर ना पुढच्या गोष्टी करायच्या. तर मी आता बघा मस्त असं आवरून झालं किचन, आणि किचन साफसुथरं असलं तर आपल्याला सुद्धा पुढच्या गोष्टी करूशी वाटतात, स्वयंपाक असो काय पण. तर आता मी मस्त असं करून घेत आहे सुशीला. तर छानपैकी सुशीला केला होता आज नाश्त्यामध्ये. तर आपल्याला सर्व गोष्टी खायच्या, फक्त क्वांटिटी कमी करून खायची आहे, जास्त खायचं नाही आपल्याला.
तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता करत आहे काळा चाय. काळा चाय त्याचा प्यायचा प्रयत्न करणार आहे, तो पण गुळाचा. आणि कधीतरी म्हणजे दुधाचा चाय पी वाटला तर दूध टाकून गूळ टाकून पिल. तर हे बघा आता गूळ टाकते याच्यात.
गुळाने काय होत नसतं, गुळ खूप चांगलं असतं, फक्त लिमिटमध्ये घ्यायचं असतं. आणि चाय आपण काही दोन टायमच घेतो, जास्त चाय घ्यायचा नाही. मी फक्त दोन टाईम घेते, एक सकाळच्या टायमाला आणि एक संध्याकाळच्या टायमाला. कशी चायची खूप सवय आहे, त्यामुळे होत नाही चायशिवाय कधीच. तर चला आता चाय वगैरे घेते, कामं पडलेले घरात, कामं पण करायची आहे.
तर आज मी दुपारच्या जेवणामध्ये बनवत आहे मस्त अशी डाळ खिचडी, एकदम सिंपल केलेली, फक्त कांदे जिरे मोहरी वगैरे टाकून केलेली आणि पण खूपच टेस्टी झालेली. आणि थोडंसंच खायचं आता आपल्याला ते पण. तर आता कुकर एकीकडे लावला आणि त्याचबरोबर आता मी करणार आहे तिळाचे लाडू. पण लाडू तर काय झालेले नाही, ते तुम्हाला पुढं बघायला भेटेल.
तर खूप झाले, खूप दिवसापासून मी तीळ ठेवले होते संक्रांतीच्या पहिल्यापासून की तिळाचे लाडू बनवेल, पण काही टाइमच भेटला नाही. आणि काहीतरी आपल्याला मधून अधून खाऊ अशी वाटतं, त्यावेळेस मस्त असं गुळाचे हेल्दी तिळाचे लाडू खाल्ले तर तेवढं बरं आहे. आणि थंडी पण आहे आता सध्या, त्यामुळे म्हटलं चला आता करून घेऊ. आणि थोडेसेच करते, जास्त करत नाही आहे. तर चला तुमच्यासोबत मी शेअर पण करते. तर तिळाला मस्त आता थोडीशी फ्राय करायचे, जास्त नाही करायचे, फक्त ते तडतड आवाज आले की नाही काढून टाकायचे आपल्याला. तर चला,
तर मी तीळ वगैरे सर्व व्यवस्थित भाजून घेतलं. गूळ जेवढं तीळ घेतलेलं तेवढंच गूळ पण घेतलं मी. सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या, पण मग काय माहिती काय झालं, म्हणजे व्यवस्थित लाडू मला बांधताच आलेले आणि मेन म्हणजे तूप टाकलं नाही बरोबर, त्यामुळे ना ते चिपकतच नव्हते आणि हाताला लई असं चिपकून जात होते फार. त्यामुळे मग मी डायरेक्ट त्याची बर्फी बनवून टाकली होती आणि छान झाली बर्फी पण. लाडू आणि बर्फी काय एकच आहे, फक्त लाडूला गरम गरम वळवायला लागतं आणि तेवढा टाईम पण नव्हता माझ्याकडे, कारण की पोरं इतके म्हणजे सतवायला लागले होते ना, काय सांगायलाच नको. तर मग मी आता पटकन आपलं हे करून घेत आहे, मिक्स करून घेत आहे. आणि आपल्याला एक तारीचं म्हणजे पाक करून घ्यायला लागतो, जेणेकरून म्हणजे असं पाक टाकून बघायचं पाण्यात आणि त्याची गोळी होऊन असं आपण खाली टाकलो ना, आवाज यायला पाहिजे, असं आपल्याला पाक हवा आहे. तर तसं झाला होता. आणि त्यानंतर मी आता त्यात टाकलेले तीळ आणि त्याचबरोबर आता ते तेल लावून घेतलेले, तूप नव्हतं सध्या घरात त्यामुळे. आणि त्यानंतर आता ह्याला मस्त पसरून घ्यायचं आणि हे जे आपल्याला गरममध्येच असं वड्या पाडून घ्यायच्या आणि ज्यावेळेस तुम्ही काढसाल ना त्यावेळेस खूप कडक होईल, पण मग काय करायचं, गरम पाणी करायचं, त्यावर आपल्याला ते ताट ठेवायचं आणि नंतर ना काढायचं. तर बघू शकता मस्त आता आपली झालेली खिचडी.
तर आमचे जेवण वगैरे झाले, सर्व झालं. आता वर येऊन बसलोय. आणि तिळाचे लाडूचं तर काय नाही बाबा, खराब झाले थोडेसे, मिस्टेक काय माहीत काय मिस्टेक झाली, झालेच नाही. तर असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या.